अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, उद्या आहे 26 मे, उद्या आहे रविवार आणि उद्या वैशाख महिन्यातली संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी चतुर्थी म्हटलं तर आपली आराध्य देवता जी आहे गणपती बाप्पा, गणपती बाप्पांची उद्या संकष्टी चतुर्थी आहे. आणि जे गणेश भक्त आहेत ते उद्या नक्कीच गणपती बाप्पाची उद्या पंचोपचार पूजा करतात, अभिषेक करतात, दिवसभर उपवास करतात आणि गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन दर्शन सुद्धा घेत असतील, आरतीला सुद्धा जात असतील. त्याचबरोबर दिवसभर उपवास केल्यानंतर चंद्रोदय झाल्यानंतर मोदकाचा आणि त्याचबरोबर अन्नाचा नैवेद्य दाखवून आरती करून उपवास सोडत असतात. तर ही जी तिथी आहे ती साधीसुधी तिथी नाही आहे, खूप विशेष महत्व आहे या संकष्टी चतुर्थीला. त्याचबरोबर तुम्हाला माहिती असेल की गणपती बाप्पाचे असे काही विविध स्तोत्र पण आहेत ज्यांचं पठण जर आपण नियमितपणे केलं तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठे बदल घडतात. आपल्या सगळ्या विघ्नांमधून, सगळ्या संकटातून दूर करणारे असे काही विविध स्तोत्र मंत्र आहेत. अशाच प्रकारे मी एका स्तोत्राच्या बद्दल तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे, जे अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे, जे आपल्या विविध कार्यामध्ये अडचणी असतील, काही म्हणजे संतान प्राप्ती असेल, नोकरी प्राप्ती असेल, बुद्धिप्राप्तीसाठी किंवा विविध शैक्षणिक जे काही परीक्षा असतात तुमच्या, त्या परीक्षांमध्ये यशप्राप्तीसाठी, मोक्षप्राप्तीसाठी, आयुष्यामध्ये जर काही आर्थिक प्रॉब्लेम्स असतील, आर्थिक अडचणी असतील तर नक्कीच त्यातून काही बाहेर पडण्यासाठी, तुमच्या आयुष्यामध्ये असे काही संकट असतील ज्या संकटांची तुम्हाला खूप भीती वाटते आहे, ते संकट दूर होत नाही आहेत, किंवा एखादं कार्य तुम्ही हातामध्ये घेतलं आहे त्या कार्यामध्ये जर खूप विघ्न येत आहेत, खूप अडथळे येत आहेत किंवा येऊ नये असं जर काही वाटत असेल तर नक्कीच आज जे स्तोत्र सांगणार आहे ते अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे. त्याचं तुम्ही नियमित पठण करायचं आहे उद्यापासून, संकष्टी चतुर्थीपासून नियमितपणे. जर आजपर्यंत कोणी हे पठण केलं नसेल तर नक्कीच याची सुरुवात तुम्ही उद्यापासून, शुभ दिवसापासून करायची आहे. ते कधी आणि किती दिवस वाचायचं आहे, त्याची फलप्राप्ती काय आहे, त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहेच. त्यासाठी नक्कीच तुम्हाला व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघावा लागेल, स्किप न करता बघावा लागेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, उद्या आहे संकष्टी चतुर्थी. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा म्हटलं तर आपण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गणपती बाप्पा ही 14 विद्या आणि 64 कलांची देवता आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पा ही विघ्नहर्ता आहे, ती संकट दूर करणारी अशी देवता आहे. आणि त्याचबरोबर गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता म्हणून सुद्धा ओळखली जाते. गणपती बाप्पा हे आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आयु, आरोग्य देण्या म्हणजे आणणारी, धनप्राप्ती करणारी, मोक्षप्राप्ती देणारी अशी ही देवता आहे. म्हणजे सगळ्या कलांनी नटलेली अशी ही देवता आहे, जिची आपण आपली जी काही मनोकामना असेल, जी काही इच्छा असेल ती पूर्ण जर व्हावी असं वाटत असेल तर नक्कीच सांगेल की गणपती बाप्पाची आराधना करायला कधीच विसरू नका, कधीच विसरू नका. कारण की गणपती बाप्पाचं पूजन सगळ्यांना माहितीच असेल की म्हणजे हिंदू पौराणिक कथानुसार अशी मान्यता आहे की या संकष्टी चतुर्थीच्या दिवशीच भगवान शिवशंकरांनी गणपती बाप्पाला सर्व देवतांमध्ये प्रमुख स्थान दिलं होतं. म्हणून तर आपण कुठल्याही शुभ कार्यामध्ये किंवा कुठल्याही शुभ कार्य हाती घेतलं किंवा एखादं घर घेतलं, वास्तू घेतली, भूमी घेतली, एखादं प्रोजेक्ट चालू करायचं आहे, एखादं काम चालू करायचं आहे तर आपण सर्वप्रथम काय करतो तर गणपती बाप्पाचं गणेश पूजन आधी करत असतो आणि त्यानंतर आपण एखादी वास्तुशांती किंवा मोठी पूजा घालत असतो.
म्हणून सर्व देवतांमध्ये सुद्धा गणपती बाप्पाला प्रमुख स्थान आहे. अशा ह्या गणपती बाप्पाचं असं एक प्रभावशाली स्तोत्र आहे जे खूप लोकांनी ऐकलं असेल किंवा नसेल सुद्धा ऐकलं, तर नक्कीच सांगेल की नियमितपणे उद्यापासून त्याचं पठण करा आणि आपल्या आयुष्यातले जे काही त्रास, दुःख, म्हणजे दारिद्र्य जे काही आहे ते सगळं दूर करण्यासाठी मदत नक्की होणार आहे या स्तोत्रामुळे. तर तुम्हाला माहिती असेल संकटनाशन गणेश स्तोत्र, तर हे याचबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर हे जे स्तोत्र आहे जे अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे. सर्वप्रथम सांगू इच्छिते की हे जे स्तोत्र आहे जे रोज मी पठण करते, स्वतः पठण करते, अतिशय 2 मिनिटं सुद्धा या स्तोत्रा म्हणजे पठण करायला लागत नाही. तुम्ही नक्कीच यूट्यूबला सर्च करा, तुम्हाला भेटून जाईल. गुगलवर सर्च करा, PDF मिळून जाईल तुम्हाला, किंवा एखादं छोटी पोथी जी आध्यात्मिक दुकानामध्ये तुम्हाला सहजतेने भेटून जाईल, किंवा गणपती बाप्पाचं आरतीचं पुस्तक असेल तुमच्याकडे त्याच्यामध्ये सुद्धा हे संकटनाशन गणेश स्तोत्र भेटून जाईल. खरंच सांगते, रोज मी जेव्हा देवपूजा करते त्यावेळेस माझं पठण, स्तोत्र पठण जे असतं त्याच्यामध्ये अथर्वशीर्षमचं अगोदर असतं, त्यानंतर हे संकटनाशन गणेश स्तोत्राचं पठण असतं. अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे. मला नाही माहीत की मी किती वर्ष किंवा महिन्यांपासून हे म्हणत आलेली आहे, मला पाठ झालं आहे, त्याच्यामुळे मी रोज पूजा करताना म्हणते म्हणजे म्हणतेच. पण मी एकच सांगेल की हे जे स्तोत्र आहे या स्तोत्रामध्ये म्हणजे ह्या स्तोत्राची जी रचना आहे ती प्रभू म्हणजे श्री नारद मुनींनी ह्याची रचना केलेली आहे, त्याच्यामुळे विशेष महत्त्व या संकटनाशन गणेश स्तोत्राला प्राप्त झालेलं आहे. त्याचबरोबर ह्या संकटनाशन गणेश स्तोत्रामध्ये 12 गणपतींच्या नावांचं वर्णन केलेलं आहे आणि त्याचबरोबर फलश्रुती सुद्धा ह्याच्या शेवटी सांगितलेली आहे की ह्याच्या शेवटी सांगितलेलं आहे की म्हणजे जर एखाद्याला धनप्राप्ती पाहिजे असेल तर त्याला धन मिळू शकतं या स्तोत्राचं पठण नियमितपणे केल्याने. त्याचबरोबर मोक्षप्राप्ती पाहिजे असेल तर मोक्षप्राप्ती सुद्धा या स्तोत्राच्या पठणाने मी होऊ शकते. एखाद्याला विद्याप्राप्ती करून घ्यायची आहे, बुद्धिप्राप्ती हवी आहे, एखाद्या परीक्षेमध्ये यश मिळावं, आपल्या मुलाची बुद्धी तल्लख व्हावी असं जर काही वाटत असेल तर नक्कीच हे स्तोत्र तिथे पण तुम्हाला कामी येणार आहे. आणि त्याचबरोबर जर नक्कीच तुमच्या कुठल्या कामांमध्ये तुम्हाला जर वाटत असेल की विघ्न येत आहेत, अडथळे येत आहेत किंवा येऊ नये असं जर काही वाटत असेल, किंवा तुमच्या आयुष्यात काही संकट असतील जे संकट दूर होत नाही आहेत, त्या संकटांची कुठेतरी तुम्हाला भीती वाटत आहे, ते संकट म्हणजे पूर्णपणे संपून जावं असं जर वाटत असेल तर नक्कीच हे स्तोत्र तिथे सुद्धा कामी येणार आहे. अजून एक गोष्ट, या स्तोत्राच्या फलश्रुतीमध्ये एक गोष्ट पण अजून सांगितलेली आहे, ती म्हणजे संतान प्राप्ती. त्याच्यामुळे सांगेल की ज्यांना कोणाला संतान प्राप्ती होत नाही त्यांनी आवर्जून या स्तोत्राचं नियमितपणे रोज पठण करायचं आहे. 6 महिने पठण करा, त्यानंतर जर 6 महिने पठण केलं तर अनुभव येईलच नियमितपणे पठण केल्याने, पण त्याचबरोबर वर्षभर जर नियमित पठण तुम्ही जर केलं तर नक्कीच तुम्हाला सर्व सिद्धी प्राप्ती होऊ शकते. सुख, समृद्धी, आयु, आरोग्य, धनप्राप्ती, पुत्रप्राप्ती, विद्याप्राप्ती सगळ्या गोष्टी तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. आणि त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात जे काही संकट असतील, त्रास असतील, विघ्न असतील ते सुद्धा दूर होण्यास मदत होत असते. अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे, म्हणूनच सांगेल की नक्कीच आपली गणपती बाप्पा जी आहे ती विघ्न दूर करणारी देवता आहे. तिच्या नावामध्ये सांगितलेलं आहे की विघ्न हर्ता, आणि त्याचबरोबर बुद्धीची देवता म्हणून पण ओळखले जाते. म्हणून आपल्या विविध जे काही समस्या आहे, संकट आहेत, जे दूर व्हावेत जर वाटत असेल तर नक्कीच आवर्जून या संकटनाशन गणेश स्तोत्राचं उद्यापासून पठण करायला विसरू नका. नियमितपणे 6 महिने करा किंवा वर्षभर करा किंवा तुम्हाला जेवढं होईल तेवढं तुम्हाला करायची इच्छा असेल तुम्ही तेवढ्या दिवसापर्यंत त्याचं पठण करू शकता. पण नक्कीच अनुभव घ्या आणि अनुभव आल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला, खरंच सांगेल या स्तोत्राचा. तर अशा प्रकारे अशी छोटीशी माहिती घेऊन आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत आली होती. तर नक्कीच उद्या संकट चतुर्थीपासून या संकटनाशन गणेश स्तोत्राचं पठण नियमितपणे करा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर फलप्राप्ती होईल आणि तुमच्या ज्या काही समस्या, अडचणी, संकट, त्रास असेल, जे काही विघ्न असेल तुमच्या कार्यामध्ये, कामामध्ये, आयुष्यामध्ये, ते सुद्धा नक्कीच दूर होण्यास मदत होईल या स्तोत्रामुळे. तर अशा प्रकारे व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.